खरीप तसेच रब्बी हंगामातील बाधितांना दिलासा, अजूनही 2 लाखांवर शेतकरी वेटिंगवर. बुलढाणा जिल्ह्यातील 77,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे 51 कोटी रुपये जमा. तुम्हाला सुद्धा पीक विमा मिळाला का आणि किती मिळाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला सुद्धा तुमच्या जिल्ह्याची बातमी जाणून घ्यायची असेल तर तुमचे नाव आणि तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंट करून नक्की सांगा. आता लाडकी बहीणसाठी वय कमी करण्याची वाढली गर्दी, STसाठी वाढवले होते वय, मोफत प्रवास नको पण योजनेचा लाभ हवा आहे. शेतकरी हवालदिल, बाजारात आवक वाढल्याचा परिणाम, मिरचीच्या भावात 8 दिवसांमध्ये क्विंटल मागे झाली 3000 रुपयांची घसरण. तणनाशकांची MRPपेक्षा जास्त किमतीत विक्री, शेतकऱ्यांची होतय फसवणूक, कृषी विभागातील अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष. कृषी अधिकाऱ्यांची कसोटी, 15 जुलै अंतिम मुदत, 2 दिवसात काढणार कसा, जिल्ह्यातील 1,60,000 शेतकऱ्यांनी काढला नाही पीक विमा. सर्व्हर डाऊन, रेशन दुकानात KYCसाठी लाभार्थ्यांचे हेलपाटे, KYC online thumb, आधार अपडेटचा त्रास कमी होईना. वाशिम जिल्ह्यामध्ये कृषी सहाय्यकास निलंबित करा, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्या, 158 शेतकऱ्यांवरील अन्यायाबाबत जिल्हाधिकाऱ्यांकडे कैफियत. लाडकी बहीण योजनेपासून 1 लाख महिला राहणार वंचित, छत्रपती संभाजीनगर जिल्हा संजय गांधी निराधार योजनेचा फरक देणार. मुलींना मोफत उच्च शिक्षण या अटी ठाऊक आहेत का? शैक्षणिकसह परीक्षा शुल्कात 100% मिळणार सवलत. रासायनिक खतांचाही परिणाम, तणनाशकांच्या अतिवापरामुळे जमीन होऊ लागल्या खारपट, चोपन पोतही ढासळला. ई श्रम नोंदणीतून पुढे आली माहिती, सर्वाधिक नोंदणी शेती क्षेत्रातून, शेतातील कामावरच भागतोय 1.5 लाख मजुरांचा उदरनिर्वाह. आता घरकुल पूर्ण न केल्यास शासन पैसे वसूल करणार. मोदी आवास योजनेअंतर्गत 1162 घरकुलांना मंजुरी, 1111 जणांनी बांधले. ज्येष्ठांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा अर्ज आता ग्रामसेवकाकडेही करता येणार. शहरात पालिका मनपाकडे अर्ज करा, जिल्हाधिकारी. सोयाबीनची आवक वाढली, भाव 4,500च्या खाली, दरकोंडी कायम. उदगीर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या पदरी निराशा. 17 अवैध सावकारांविरुद्ध तक्रारी, पुराव्यासह तक्रार केल्यास मिळू शकतो न्याय.
शिरूर अनंतपाळ फवारणीचा दुहेरी खर्च वाढला, सोयाबीनवर लष्करी
अळींचा प्रादुर्भाव वाढला. आरोग्याच्या दृष्टीने करावा कमी प्रमाणात वापर. सोयाबीन तेल स्वस्त पण तेलकट पदार्थ टाळा. सद्यस्थितीमध्ये प्रति किलो तेलाचे भाव काय आहेत याची सविस्तर माहिती इथे तुम्ही बघू शकता. एक गट एकच पीक, तरीही एकाला 8,000 आणि दुसऱ्याला 40,000 रुपये. पीक विमा कंपनीच्या कारभाराचा आणखी एक अनुभव तळणी येथील शेतकऱ्यांना आला आहे. गट नंबर एकच, पीकही एकच, तरी पण एका भावाला 8,000 रुपये तर दुसऱ्या भावाला 40,000 रुपये विमा खात्यावर आला आहे. त्यामुळे तालुक्यात कंपनीविषयी आश्चर्य व्यक्त केले जात आहे. विम्याची रक्कम बँक खात्यात झाली जमा. निवघा बाजार हदगाव तालुक्यातील शिरड येथील ज्या शेतकऱ्यांनी मागील वर्षीचा खरीप हंगामातील पीक विमा भरला होता अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा झाल्याचा संदेश मोबाईलवर 11 जुलै रोजी रात्री 8 वाजता आल्याने शेतकरी चकित झाले आहेत. रब्बी हंगाम यंदाही 4.5 कोटींवर बोळवण करण्याचे प्रयत्न. 8 वर्षांमध्ये 500 कोटींचा हप्ता, विमा भरपाई केवळ 69 कोटी. पुढच्या 5 दिवसांमध्ये बरसेल दमदार पाऊस, प्रादेशिक हवामान विभागाने वर्तविला अंदाज. काही ठिकाणी अतिवृष्टीचीही शक्यता.
शेतकऱ्यांनो तक्रार करा, सावकाराने बळकावलेली जमीन मिळेल परत. लोकसभा निवडणूक आचारसंहितेच्या कात्रीत अडकलेली साडी रेशन कार्ड लाभार्थ्यांना मिळेल का? आतापर्यंत 7044 अंत्योदय कार्डधारकांना मिळाला लाभ, तसेच 4552 साड्यांचे वाटप लोकसभेआधीच. कांद्यांचे दर पडले, शेतकऱ्यांनी अर्ज केले, मात्र अनुदानाचा पत्ता नाही. 150 रुपयांच्या लाभासाठी 49,000 पैकी 26,000 जणांची eKYC. आता APLचे शेतकरी लाभार्थ्यांना दरमहा मिळणार 170 रुपये. पोपटाला खाऊ घालताना व्हिडिओ शेअर कराल तर कोठडीत जाल, वन्यजीव कायद्यानुसार गुन्हा होईल दाखल, 5 लाखांपर्यंत दंडाचीही कायद्यात तरतूद. वाढत्या महागाईच्या भडक्यात इंटरनेटचीही भर, अनेक सेवा ऑनलाईन, सर्वत्र पसरले इंटरनेटचे जाळे, रिचार्जच्या दरात 20% वाढ. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा, तसेच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या.